नमस्कार मित्रांनो, आजची जी कथा आहे ती सावळ्या नावाच्या एका वृद्ध व्यक्तीची आहे. ही गोष्ट माझ्या बालपणीची आहे, म्हणजे 30-32 वर्ष झाली असतील या गोष्टीला. सावळ्या नावाची एक व्यक्ती आमच्या वाडीमध्ये होती. त्याला दोन भाऊ होते. त्या दोन्ही भावांची लग्न झालेली, त्यांना मुलं बाळं होती. परंतु कारण काय माहीत नाही, परंतु सावळ्याचं लग्न मात्र झालं नव्हतं. तो एकटाच होता. तो आपल्या भावांकडे राहायचा. शेजारच्याच गावामध्ये त्याचे चुलत भाऊ राहायचे. तर त्याला सवय होती, कधीतरी तो त्या चुलत भावांकडे जाऊन राहायचा 1-2 दिवसासाठी. पुन्हा मग तो आपल्या सख्ख्या भावांकडे यायचा. त्याचा स्वभाव खूप चांगला होता, सुस्वभावी, प्रेमळ आणि सगळ्यांशी नेहमी तो आदराने बोलायचा. त्यामुळे सगळे लोक त्याला आवडीने सावळ्या काका म्हणूनच हाक मारायचे. अतिशय चांगली व्यक्ती, म्हणजे जीव लावणारी. लहान मुलांवरती त्याचं विशेष करून खूप प्रेम होतं. मग ती आपल्या भावाची मुलं असतील, वाडीतली असतील की गावातली कुठची लहान मुलं दिसली की हा त्याचा एक वीक पॉईंट होता. लहान मुलं दिसल्यावरती ना त्याची एक स्टाईल होती. तो असा उंच हात करायचा मागे आणि पाठीवरती मारल्याचं ॲक्शन करायचं आणि हळूच हात पाठीवरती टेकवायचा आणि पाठ थोपटायचा. आणि त्याला एक सवय होती, त्याच्या खिशात नेहमी त्या त्या काळी लिमलेटच्या गोळ्या मिळायच्या 1 रुपयाला 10. त्या नेहमी गोळ्या त्याच्या खिशामध्ये असायच्या. आणि लहान मूल कुठे दिसलं येता जाताना, आम्हाला आठवतं की आम्ही जेव्हा मराठी शाळेमध्ये जायचो तेव्हा तो समोरून येताना आम्हाला दिसला की आम्ही खुश व्हायचो की सावळ्या काका आता दिसला म्हणजे आपल्याला आता काहीतरी खाऊ मिळणार. मग तो आपल्या खिशातून हळूच लिमलेटच्या गोळ्या काढायचा आणि तो प्रत्येकाच्या हातावर एक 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 ठेवायचा आणि मग आपण ते खात खात आम्ही सगळेजण शाळेमध्ये निघून जायचो. अशी त्याची एक सवय होती.
रंग सावळा, कुरळे केस, अंगावरती पांढरी शुभ्र बनियान, दुसऱ्या खांद्यावरती टॉवेल, एका हातात काठी आणि हाफ पॅन्ट असा त्याचा नेहमी पेहराव असायचा. आता त्याचं वय झालं होतं 65-70, त्यामुळे तो नेहमी हळूहळू चालायचा, त्याला फास्ट चालता येत नसायचं. आता घरी त्याचं काम काय असायचं, घरी त्यांच्या एक गाय आणि तिचं एक वासरू होतं. त्या गाय आणि वासराला शेतावरती घेऊन जायचं चारायला किंवा नदीत पाण्याला घेऊन जायचं. मग येताना बागेत पडलेले नारळ घेऊन यायचे, कधी लाकडं सरपण चुलीसाठी म्हणून घेऊन यायचं, कधीतरी चार त्या गाईसाठी आणि वासरासाठी कापून घेऊन यायची घरी. असा त्याचा दिनक्रम ठरलेला होता आणि त्यानुसार तो तसं नेहमी करायचं. पण त्याला एक अशी सवय होती की त्याला कुठे जायचं असेल ना तर तो घरात कधी सांगून जात नसे. त्याच्या मनाला वाटलं की तो त्याच्या मनाचा राजा होता, त्याला वाटलं की तो निघून जायचा, इकडे जातोय तिकडे जातोय, आज येणार उद्या येणार, असं तो कधीच घरातल्या माणसांना, सख्या भावाला किंवा वहिनींना सांगायचा नाही. मनाला वाटलं की तो आपल्या त्या चुलत भावांकडे जे दुसऱ्या गावामध्ये राहायचे त्यांच्याकडे तो निघून जायचा. असा त्याचा एक तो वाईट स्वभाव म्हणता येणार नाही, पण अशी त्याची सवय होती की मी कोणाला सांगणार नाही. तो आपल्या पद्धतीने आपलं जीवन जगत असे. एके दिवशी काय होतं, सकाळी 7:30-8 वाजता तो त्या गाईला आणि त्या वासराला घेऊन नदीवरती चारायला म्हणून घेऊन जातो. त्यानंतर तो 11-11:30 वाजता एक डोक्यावरती लाकडाची मोळी आणि त्या गाय वासराला पुन्हा घरी घेऊन येतो, बांधतो आणि ती लाकडाची मोळी वगैरे व्यवस्थित त्या ठिकाणी ठेवतो घराकडे आणि आपल्या वहिनीला सांगतो की मला पेज वाढ म्हणून. त्याला पेज प्यायची सवय होती, जे कोकणामध्ये सर्रास लोक इथे पेज पितात. तर तो तांदळाची पेज खातो आणि अचानक ते टॉवेल खांद्यावरती टाकून निघून जातो. तो पायात कधी चपला घालायचा नाही. कित्येक वेळा त्याला भाऊ सांगायचे, तू काट्याकुट्यामध्ये फिरतोस, गाई चारण्यासाठी जातोस, तर पायात चप्पल घाल. आणून देखील तो चप्पल घालायचा नाही. म्हणजे त्याचा एक स्वभाव असा विचित्रच होता, तो आपल्या मनाला येईल त्याप्रमाणे करायचा. कधी रात्री अपरात्री कुठे निघून जायचा, कुठे गेला असेल तर रात्री अपरात्री घरी यायचा. त्याला भाऊ नेहमी सांगायचे की असं रात्री अपरात्री तू एकटा फिरत जाऊ नको म्हणून, पण तो कोणाचं ऐकायचा नाही. त्याप्रमाणे तो आज पेज पितो. मग वहिनी सांगते की कुठे चालला, तर तो काहीच बोलत नाही, मान खाली घालतो आणि हातात काठी घेऊन हळूहळू चालत चालत त्या रस्त्याने पुढे जायला लागतो. आता यांना त्याला त्याची सवय माहिती असते की हा विचारलं तरी सांगणार नाही म्हणून. यांचा अंदाज असतो की ते चुलत भाऊ दुसऱ्या गावामध्ये राहतात, त्यांच्याकडे हा जाणार म्हणून.
निघून जातो. मग त्यानंतर तो एक दिवस पूर्ण जातो. दुसऱ्या दिवशी हे तिची वाट बघतात की आत्ता येईल आत्ता येईल म्हणून, तर तो दुसऱ्या दिवशी येत नाही. मग भाऊ चौकशी करतात दुसऱ्या चुलत भावांकडे की सावळ्या तिकडे आलाय काय, तर ते म्हणतात नाही, एक आठवडा झाला इकडे काय फिरकला नाही आहे म्हणून. आता हे म्हणतात हा गेला कुठे गेला कुठे, सगळीकडे शोधाशोध सुरू होते. त्याच्यात आणखी एक दिवस जातो, सगळीकडे शोधाशोध होते, पण तो कुठेच कोणाला सापडत नाही आणि कोण सांगत पण नाही आम्हाला दिसलेला येताना जाताना म्हणून. तर हे शोधून शोधून दमतात आणि आता म्हणतात की हा बघूया येतो काय, कधी येतो. सगळे चिंतेत असतात, कारण आज 3 दिवस झालेले असतात, त्याचा काही थांगपत्ता लागत नाही. दुपारी अचानक त्या घराच्या समोर वाटेवरनं एका खांद्यावरती माडाची झावळं आणि एका दुसऱ्या हातात म्हणजे काकेमध्ये 2 नारळ सुके सोडणासहित असे घेऊन येताना तो एका वहिनीला दिसतो. तेव्हा ती आपल्या म्हणजे त्याच्या भावाला सांगते सावळ्याच्या की सावळ्या भाऊजी येत आहेत म्हणून. मग ते सगळे बघतात तर हा आपला हळूहळू ती झावळं खांद्यावरती घेऊन एका हातात नारळ घेऊन घरी यायला येत असतो. घरी यायला नंतर त्याला विचारतात भाऊ की कुठे गेला होतास तू, 2-3 दिवस झाले आम्ही तुला शोधतोय, सांगून तरी जायचं कुठे जायचं ते. तर तो काहीच बोलत नाही. त्याचा स्वभावच तो असतो, तो कोणालाच कधी काही सांगत नसे. अशा प्रकारे बाबा तो सांगत नाही, घरी येतो जेवतो वगैरे. त्याचं त्यानंतर मग डेली रुटीनप्रमाणे सगळं चालू होतं. संध्याकाळी परतो, गाईंना चारायला घेऊन जातो, परत संध्याकाळी घेऊन येतो. मग त्याला अशी सवय होती शेजाऱ्यांकडे कोणाकडे तरी अशी गप्पा गोष्टींसाठी जायचं. रात्री 9 वाजता घरी यायचं, जेवायचं, झोपायचं. सकाळी परत ती गुरं गाईला आणि वासराला सोडून द्यायचं. त्याची तो दिनक्रम त्याप्रमाणे तो नेहमी करायचा. याच्यामध्ये आता एक 15 दिवस निघून जातात. 15 दिवसात तर काही सगळं व्यवस्थित चाललेलं असतं. एका दिवशी रात्री तो जेवून 9 वाजता झोपतो बाहेर वरांड्यामध्ये आणि मग बाकीचे सगळे घरातले झोपी जातात. त्यानंतर रात्र उलटते आणि सकाळ होते. सकाळ झाल्यानंतर त्याचे भाऊ वगैरे उठतात सकाळी. त्या काळी लोकांना पहाटे उठायची सवय होती. एक 5:30-6 वाजता सगळी घरातली उठतात आणि पाहतात तर सावळ्या वरांड्यामध्ये झोपलेला नसतो. आता हे सगळे पुन्हा टेन्शनमध्ये येतात, हा आता रात्री गेला कुठे म्हणून. आता ती सवय पण त्यांना झालेली असते आणि तेवढीच त्या भावाची चिंता पण असते त्या भावांना, त्याच्या वहिनींना, की हा असा अचानक निघून जातो, आम्ही याच्यासाठी एवढं करतो तरी देखील न सांगता निघून जातो. पुन्हा त्याला शोधण्याचा प्रयत्न करतात, कुठे गेला कुठे गेला. संध्याकाळपर्यंत वाट बघतात हा घरी येईल, पण हा संध्याकाळी काय येत नाही, दिवस पूर्ण निघून जातो.
त्या चुलत भावांकडे ते चौकशी करतात की तिकडे आला आहे का, तर ते सांगतात नाही आला आहे. तर त्यांना पण आता ती सवय झालेली असते की हा कुठे अचानक निघून जातो. याच्यामध्ये 2-3 दिवस असे निघून जातात त्याची वाट पाहण्यामध्ये. हा आत्ता येईल, सकाळी येईल, संध्याकाळी येईल, रात्री येईल, सगळेजण वाट पाहत असतात, परंतु तो कुठेच कोणाला दिसत पण नाही आणि येत पण नाही घरी. आता मात्र 3-4 दिवस झाल्यानंतर ह्यांना थोडासा डाऊट येतो की काहीतरी नक्की झालेलं आहे. कारण तो 2 दिवसाच्या वर कुठे राहायचा नाही कधी, 2-3 दिवसात तो यायचा मागे. आता पण 4 दिवस उलटून गेले होते आणि हा आलेला नसतो. आता वाडीतले युवक किंवा जाणती मंडळी विचार करतात आणि असं ठरवतात की आता आपल्याला यांना शोधावं लागेल, याला शोधावं लागेल, हा येणार नाही, नक्कीच काहीतरी वेगळी घटना आहे म्हणून असं ते ठरवतात आणि शोधण्याचा प्रयत्न करतात. काय होतं, जाणती मंडळी म्हणतात की आम्ही आता धरून चलूया, त्याचं काही बरं वाईट झालं असेल तर आपण नदीमध्ये किंवा ओढ्यावर किंवा विहिरीमध्ये असं धरून शोधूया म्हणून. त्याप्रमाणे लोक दिवसभर शोधतात, तर हा कुठे सापडत नाही. काय होतं, त्या जी नदी असते त्या नदीच्या बाजूला एक स्मशानभूमी असते आणि त्या स्मशानभूमीच्या बाजूने जो रस्ता येतो ना तो या वाडीमध्ये येत असतो. म्हणजे गुरं चारण्याचा जो रस्ता आहे जो नदीतून येतो तो येतो स्मशानभूमीकडे आणि स्मशानभूमीकडनं तो मग वाडीमध्ये येतो, म्हणजे जिथे घरं चालू होतात तिथे. 3-4 युवक संध्याकाळी सावळ्याला शोधता शोधता त्या स्मशानभूमीच्या बाजूने त्या नदीमध्ये जात असतात. 6:30-7 वाजण्याचा म्हणजे कातर वेळ संध्याकाळची. आणि हे युवक त्यामुळे यांच्यामध्ये डेअरिंग, थोडं आपण इकडे शोधूया स्मशानभूमीच्या बाजूला नदीमध्ये आसपास बघूया, त्या डोहामध्ये कुठे काय ह्याचं बरं वाईट झालं असेल किंवा तिथे कुठे असेल तर आपण बघूया म्हणून ते जात असतात. जसे त्या स्मशानभूमीकडनं ते खाली नदीमध्ये उतरतात तसे यांना मागे त्या स्मशानभूमीकडे सावळ्या कणत असलेला त्यांना आवाज येतो. म्हणजे जसं एखाद्याला भरपूर मारावं आणि भरपूर अंगाला वेदना व्हाव्यात किंवा जखमा व्हाव्यात आणि त्यानंतर माणूस कसा कणतो म्हणजे वेदनेने विव्हळतो, तसा आवाज त्यांना यायला लागतो. आता हे 3-4 युवक 20-22 वर्षाचे आणि पाठी स्मशानभूमीतून कणण्याचा आवाज येतोय. त्यांना एक पक्क माहीत होतं की हा सावळ्याचाच आवाज आहे. आवाज ते ओळखतात त्या, पण पाठीमागे बघण्याची त्यांची डेअरिंग नसते. मग हे काय म्हणतात, एक मित्र त्यातला म्हणतो की आपण स्मशानभूमीच्या त्या तिकडे जाऊन पाहूया, तिकडे सावळ्या आहे का, कारण हा आवाज 100% सावळ्याचा आहे. तर दुसरे दोघे जण म्हणतात, नाही नाही, आपण जायचं नाही, आता वेळ झाली आहे, कातर वेळ आणि स्मशानभूमीमध्ये जाणं योग्य नाही. आपण एक काम करूया, आपण घरी जाऊन हे सगळं जाणत्या मंडळींना घरी जाऊन सांगूया की असं असं सावळ्याचा आवाज तिकडे आम्हाला येतो म्हणून. मग ते सगळे त्या स्मशानभूमीच्या वाटेवरनं न येता घाबरून दुसऱ्याच एका वाटेने शॉर्टकट घरी पोचतात. सगळे घामाघूम झालेले असतात, धावत धावत घरी येतात. तोपर्यंत 8 वाजलेले असतात रात्रीचे. आणि वाडीतल्या 3-4 जाणत्या मंडळींना, म्हणजे वयाने जास्त असलेल्या माणसांना ते एकत्र करतात आणि सांगतात की असं असं आम्ही सावळ्याला शोधता शोधता स्मशानभूमीच्या रस्त्याकडनं नदीत जात असताना आम्हाला मागे स्मशानभूमीमध्ये कोणतरी विवळतंय असा आवाज आला. तर आम्ही कान देऊन ऐकलं तर तिकडे सावळ्याच विवळतोय असं आम्हाला त्या ठिकाणी वाटलं. आता हे जाणती मंडळी आहेत, जरी जाणती असली तरी त्यांना भीती वाटते मनामध्ये की असं कसं होऊ शकतं, स्मशानभूमीमध्ये कसं काय असं असू शकतो सावळ्या असला तर. म्हणून ते सगळेजण आता म्हणतात की ठीक आहे, आता आपण हे खरं खोटं करण्यासाठी म्हणून त्या ठिकाणी जायला पाहिजे म्हणून. मग ते 3-4 त्या युवकांना घेऊन आणि 2-3 ती जाणती मंडळी, त्याच्या घरातले 2 भाऊ घेऊन ते स्मशानभूमीकडे जायला निघतात. तर काळाकुट्ट अंधार, सगळीकडे भयान शांतता पसरलेली असते आणि एक रात्रीच्या वेळेस स्मशानभूमीमध्ये जायचं म्हणजे एक विचित्र वाटतं. तरी देखील आता हे सांगतायत त्या ठिकाणी सावळ्याचा आवाज येतोय म्हणून हे सगळेजण एकामेकाच्या सोबतीने डेअरिंग करतात की चल काय होईल ते होईल, पण आपण जाऊया. मग त्यावेळी असणारी ती सेलची बॅटरी घेऊन, 2-3 बॅटरी घेऊन हे हळूहळू घाबरत घाबरत एकामेकाला असं आधार देत देत स्मशानभूमीच्या रस्त्याने स्मशानभूमीकडे पोचतात. आता स्मशानभूमीच्या पुढे गेल्यानंतर नदी, जे सर्रास स्मशानभूमी या नदीच्या कडेलाच असतात. तर पुढे गेल्यानंतर मग ह्यांना हे तिथे थांबतात आणि ते युवकांना विचारतात की कुठे आवाज आलेला तुम्हाला म्हणून. तर ते सांगतात या ठिकाणी आम्हाला आवाज आलेला की सावळ्या आता वेदनेने विवळतोय, कणतोय असा आवाज येतोय. तर त्या ठिकाणी सगळेजण शांत उभे राहतात. समोर स्मशानभूमीचं ते स्टँड, त्या ठिकाणी माणसांना जाळतात लाकडं वगैरे रचून, ते सगळं त्या ठिकाणी असतं. तिथला म्हणजे तिथली जी परिस्थिती असते किंवा तिथलं जे वातावरण असतं ते अतिशय भीतीदायक असतं स्मशानभूमीमध्ये.
हेच थोडे वेळ शांत राहतात, पाहूया कुठून आवाज येतो का. तर त्यांना देखील सावळ्या विवळतोय असा त्या स्मशानभूमीतून आवाज यायला लागतो. आता हा मात्र आवाज सगळ्यांना येतो आणि सगळेजण एकमेकांकडे बघतात की हा आवाज 100% सावळ्याचा आहे. त्या ठिकाणी आपण आता शोधाशोध केली पाहिजे. पण ते म्हणतात की कोणी वेगवेगळं होऊ नका, आपण शोधूया पण एकत्रच शोधूया. त्या स्मशानभूमीच्या एरियामध्ये सगळीजणं त्या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न करतात, पण तो कुठेच त्यांना सापडत नाही. आवाज मात्र त्याचा एकदा इकडून एकदा तिकडून असा येत असतो. तर काही वेळानं काय होतं, ज्या ठिकाणी आपण प्रेत जाळल्यानंतर जी राख होते आणि ती राख एका बाजूला आपण एकत्र करतो, त्याचा असा ढीग झालेला असतो. आता ते मे महिन्याचे दिवस असल्याकारणानं तो राखेचा ढीग मोठा झालेला आहे. त्या राखेच्या ढिगामध्ये कोणतरी हालचाल करताना त्यांना दिसतं. मग ह्यांचं सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं आणि हे सगळे घाबरतात की राखेमध्ये कोण या ठिकाणी हालचाल होते कशी काय. सगळेजण एकमेकाचा हात घट्ट पकडतात. सगळ्यांना भीती वाटते. काही लोक म्हणतात की चला आपण घरी निघून जाऊया म्हणून, पण त्यातल्या त्यात काही जे डेअरिंग करणारे होतात ते म्हणतात नाही आपण बघूया नक्की कोण आहे ते. असे डेअरिंग करून दोघे तिघे जण बॅटरी घेऊन पुढे जाऊन त्या राखेत बॅटरी मारून बघतात. तर त्या ठिकाणी कोणतरी माणूस त्या राखेमध्ये पूर्ण पडलेला आणि त्या राखेने पूर्ण त्याचं अंग माखलेला असा त्यांना दिसतो. त्या ठिकाणी ते आणखी पुढे जाऊन बघतात तर त्या ठिकाणी त्या राखेमध्ये सावळ्या पडलेला असतो. आणि ते सगळे ते बघून त्याला ते ओरडायला लागतात, अरे हा सावळ्या आहे, सावळ्या आहे, या इकडे, या इकडे. मग सगळे धावत येतात आणि बघतात तर खरोखरच सावळ्या पूर्ण त्या राखेने तो माखलेला. त्याला तिथून बाहेर काढतात, बसवतात. त्याच्या अंगामध्ये त्राण अजिबात उरलेलं नसतं. अतिशय तो म्हणजे भुकेने आणि अशक्त झालेला असतो. त्याचे डोळे पण अर्धवट असे उघडत असतात, पूर्ण उघडण्याची ताकद पण त्याच्यामध्ये राहिलेली नसते. त्याला ते तिथून नदीमध्ये नेतात, नदीमध्ये आंघोळ घालतात आणि तसाच उचलून त्याला ते सर्वजण घरी घेऊन येतात. घरी आणल्यानंतर त्याला चहा, बिस्किट किंवा असं लिंबू सरबत वगैरे त्याला देतात. त्यानंतर तो मग थोडाफार सावध होतो. त्याचे डोळे आता उघडलेले असतात, शरीराची हालचाल सुरू होते. आता घरातली मंडळी आणि वाडीतली जाणती मंडळी सगळे ठरवतात की आता याला आपण लगेचच काही विचारायचं नाही. एक 2-3 दिवस झाले, हा व्यवस्थित खाऊन पिऊन सावध झाला की मग आपण ह्याला काय घडलं, त्या स्मशानभूमीमध्ये त्याला नेलं कोणी, त्या स्मशानभूमीतल्या राखेमध्ये त्याला टाकलं कोणी, किंवा तो तिथे येऊन कसा पडला, हे सगळं त्याला विचारूया. म्हणता म्हणता 2-3 दिवस त्याला व्यवस्थित खाणं वगैरे दिल्यानंतर तो थोडाफार सावध होतो. आणि एके दिवशी 2-3 दिवसांनी ही वाडीतली जाणती मंडळी आणि घरातले त्याचे भाऊ म्हणतात की आज आपण ह्याच्याकडनं ते जाणून घेऊया की त्याला स्मशानभूमीमध्ये कोणी नेलं आणि कोणी त्या राखेमध्ये पाडलं.
सगळेजण आता घराच्या वरांड्यामध्ये बसतात. रात्रीचीच वेळ असते आणि वाडीतली एक जाणती मंडळी सावळ्या काकाला विचारतात, सावळ्या, अरे त्या रात्री तुला त्या स्मशानभूमीच्या राखेमध्ये नेऊन कोणी टाकलं? काय झालं होतं त्या रात्री? सांग मला, काय झालं नक्की? तर तो सांगण्याचा प्रयत्न करतो. तो आता विचित्रच सांगत होता. तो म्हणतो, मी पलीकडच्या गावामध्ये नदीतून त्या पायवाटेने भावांकडे गेलो होतो, चुलत भावाकडे, आणि रात्री 12-12:30ला मी येत होतो. आता हे भाऊ म्हणायला लागले की आम्ही त्या भावांकडे चौकशी केली होती का, आलाय का तुमच्याकडे? तर ते म्हणत होते की तो आमच्याकडे एक 5-6 दिवस आलाच नाही आहे म्हणून. ते पण आमच्याबरोबर त्याचा शोध घेत होते. परंतु सावळ्या एक वेगळीच काहीतरी घटना सांगत होता. तो म्हणायला लागला की रात्री 12 वाजता मी माझ्या त्या चुलत भावांकडनं एका शॉर्टकट रस्त्याने नदीमध्ये उतरलो, नदीमधून नदीचा प्रवाह पार केला आणि इकडे या बाजूला आलो आणि स्मशानभूमीकडनं जो रस्ता आमच्या वाडीमध्ये येतो तिथून मी घरी येण्यासाठी निघालो होतो. माझ्या अंगात त्राण राहिलं नव्हतं, ताकद अजिबात राहिली नव्हती आणि मला खूप भूक लागली होती. हळूहळू पावलं टाकत मी कसं तरी स्वतःला त्या काठीच्या आधाराने सावरत होतो आणि घरी येण्यासाठी प्रयत्न करत होतो. पण मी येतो आणि त्या स्मशानभूमीच्या तिकडे माझा तोल जाऊन मी खाली पडतो. तर तो म्हणतो, ते खाली पडल्यानंतर माझ्यात पुन्हा उठून उभे राहण्याची ताकद अजिबात राहिलेली नसते. मी खूप प्रयत्न केला की उठायचं, त्या काठीचा आधार घेऊन आणि घरी यायचं, परंतु मला तिथून उठता येत नाही. माझ्या समोरच रात्री 12:30ला एक घटना अशी होती की दोन पुरुष व्यक्ती एका सुपामध्ये करणी केलेलं सामान, म्हणजे त्याच्यात पपई, त्या सुपामध्ये कोहळा, एक पिठाची बाहुली, एक पिठाचा दिवा, काजळ, कुंकू, सुकं खोबरं घेऊन माझ्या समोरून त्या स्मशानभूमीकडे येतात. आता मी त्यांना हाक देण्याचा प्रयत्न करत होतो की कोणीतरी मला उठवा आणि माझ्या घरी नेऊन पोचवा. मी त्यांना हाक देण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु त्यांना माझा आवाज त्यांच्यापर्यंत पोचतच नव्हता की त्यांचं लक्षही माझ्याकडे जात नव्हता. मी कितीतरी हातवारे करत होतो, जमिनीवरती हात आपटून त्यांचं लक्ष माझ्याकडे वेधण्याचा प्रयत्न करत होतो, परंतु त्यांचं लक्ष माझ्याकडे अजिबात जात नव्हतं. त्यांनी ते सगळं सामान त्या स्मशानभूमीच्या तिथे ठेवलं आणि थोडंफार गाऱ्हाणं करतात तसं गाऱ्हाणं केलं आणि ते सगळे निघून गेले. दोघेजण निघून गेले. त्यानंतर मी त्या सुपामध्ये केळी पाहिली.
5 केळी ठेवलेली होती. तर आता मला खूप भूक लागली होती. ती केळी खाण्याचा मोह मला आवरता आला नाही, कारण भरपूर भूक लागली होती. काहीतरी पोटात जावं यासाठी मी रांगत रांगत कसा बसा त्या सुपापर्यंत पोचलो. त्या सुपामध्ये करणी केलेलं सामान सगळं ठेवलेलं होतं. कोहळा, पपई, काजळ, कुंकू, खोबरं, ती केळी, पिठाचा दिवा, पिठाची एक बाहुली, त्याच्यावरती काळ्या काजळाने काढलेले 2 डोळे, ते सगळं मला दिसत होतं. आणि मी भूक सहन न झाल्यामुळे त्या सुपातली केळी उचलली आणि त्या ठिकाणी एक केळं सोलून मी खाण्याचा प्रयत्न केला. जसा एक घास मी तोंडामध्ये घेतला तसं पाठून कोणीतरी माझ्या जोरदार लात मारली आणि पुन्हा मी जमिनीवरती पडलो. हातातलं केळं माझ्या सुटून पुढे गेलं आणि मी जमिनीवरती पडलो. आणि आता कोणी लात माझ्या पाठीवरती मारली म्हणून मी वाकून बघण्याचा पाठीमागे प्रयत्न करत होतो, तर एक धिप्पाड काळीकुट्ट आकृती माझ्या पाठी उभी होती आणि तिचा चेहरा अगदी असा रागिष्ट होता आणि तो रागाने माझ्याकडे पाहत होता. मी त्याला विचारण्याचा प्रयत्न करत होतो की तू लात का मारलीस माझ्या पाठीवरती? असं विचारतात त्याने आपली मोठं असं पाऊल, एक पाय, भला मोठा पाय माझ्या मानेवरती दिला आणि मला जमिनीवरती दाबून धरलं. मी कसाबसा त्याच्या ह्याच्यातून सुटण्यासाठी प्रयत्न करत होतो, पण मला सुटता येत नव्हतं. माझ्यापेक्षा 10 पटीने ताकदवरती एक काळी अशी काळीकुट्ट आकृती होती आणि मी त्याला विनंती करत होतो की मला सोड सोड, पण त्याने मला सोडलं नाही. तो फक्त एवढंच म्हणत होता, माझं खाद्य खातोस काय? माझं खाद्य खातोस? तुला जिवंत सोडणार नाही. असं म्हणून त्याने मला हाताला धरलं आणि वर उचललं आणि खांद्यावरती घेऊन त्या राखेच्या ढिगामध्ये आपटलं. तिथे आपटल्यानंतर माझ्या शरीरातला मात्र राहिलेली ताकद पूर्ण संपून गेली आणि मी त्या राखेत पडून राहिलो आणि वेदनेने जोरात विव्हळत होतो. कोणतरी माझ्याकडे पाहिल किंवा कोणाचा तरी माझ्याकडे लक्ष जाईल त्या वाटेने जाणाऱ्या येणाऱ्यांचा, यासाठी मी खूप प्रयत्न केले. एक दिवस आणि एक रात्र पूर्ण त्या ठिकाणी मी येत होतो. तुम्ही माझ्या बाजूने जात होतात ते मी सगळं पाहत होतो, परंतु तुमचं लक्ष माझ्याकडे जात नव्हता. आणि तो माणूस त्या ठिकाणी रात्रंदिवस माझ्या बाजूला उभा होता. ज्या ज्यावेळी मी उठून उभा राहण्याचा प्रयत्न करत होतो तेव्हा तो लाथेने मला खाली पाडायचा आणि माझ्या मानेवरती पाय ठेवून उभा राहायचा.
अशी परिस्थिती रात्रभर चालू होती. दुसरा दिवस उजाडला. तुम्ही सगळे मला शोधताय, तुम्ही सगळं पाहत होतो, पण माझ्याकडे पर्याय नव्हता. मी बराच प्रयत्न केला उठून उभा राहण्याचा, काठीचा आधार घेऊन उठून उभा राहायचं आणि घरी जायचं, परंतु तो काही यशस्वी होत नव्हता. आणि आता संध्याकाळी मात्र हे वाडीतले 2-3 युवक मला शोधण्याचा प्रयत्न करत होते. तेव्हा मी वेदनेने विव्हळत असताना माझा आवाज मात्र त्यांच्यापुढे अचानक त्यांना ऐकू आला. आता मात्र मी पाहिलं आजूबाजूला तर ती काळी कुट्ट आकृती माझ्या आजूबाजूला नव्हती. मी थोडासा मला वाटलं की मी आता जगणार आहे, आता कोणतरी माझ्याकडे पाहीन, कोणतरी मला घेऊन जाईल. तितक्यात ह्या युवकांनी माझा आवाज ऐकला आणि ते घरी जाऊन त्यांनी तुम्हाला सांगितलं आणि मी तुम्हाला त्या राखेमध्ये पडलेला दिसलो. तर भीतीदायक प्रसंग मित्रांनो त्या सावळ्या नावाच्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये घडलेला होता. आणि माझ्या लहानपणी हा प्रसंग मला म्हणजे आठवते, तेव्हा मला समज होती, मी मराठी शाळेमध्ये होतो, पण ही घडलेली घटना ती तशीच माझ्या मनामध्ये ताजी होती आणि ती मी आज तुमच्यासमोर सांगितलेली आहे. तर कोकणामध्ये असंच आहे की असा जर करणी करून ठेवलेली असेल कुठे वाटेमध्ये, स्मशानभूमीमध्ये किंवा अशा एखाद्या झाडाच्या खाली केळी, नारळ, काजळ कुंकू, तर ते ओलांडलं जात नाही, म्हणजे त्याच्यावरनं पाऊल टाकून पुढे कोण जात नाही. किंवा त्यातली पदार्थ काय असतील, खाण्याचे असतील किंवा काय फळं असतील, खोबरं असेल, त्यानंतर केळी वगैरे असतील, तर त्याला हात लावला जात नाही. तर अशा प्रकारे हे करणीची ती केळी त्याने सावळ्याने खाल्ली आणि त्यामुळे हे सगळं त्याला भोगावं लागलं होतं. मग मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर ती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा नवीन नवीन भयकथा ऐकण्यासाठी चॅनलशी जोडलेले राहा. धन्यवाद.